चंदगड तालुक्यात पुन्हा एकदा हत्तीचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाटणे फॉरेस्ट रेंजमध्ये अण्णा नावाचा हत्ती आढळून आला असून कलिवडे परिसरातील कांबळे वाड्याजवळ अचानक हत्ती दिसल्याने ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली. प्राथमिक माहितीनुसार हा हत्ती आजरा येथून चंदगड मार्गे बुजवडे परिसरात दाखल झाला असून त्यानंतर पाटणे फॉरेस्ट रेंजमध्ये प्रवेश केला आहे. सध्या हा हत्ती कळसगादे येथील धरण परिसरात असल्याची माहिती असून वनविभागाचे कर्मचारी त्याच्या हालचालींवर सातत्याने लक्ष ठेवून आहेत. हत्ती आढळताच ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. पाटणे वन परिक्षेत्र अधिकारी शीतल पाटील यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून सध्या कोणत्याही प्रकारच्या शेती नुकसानीची नोंद झालेली नसल्याचे त्यांनी सांगितले. मात्र जंगलालगतच्या गावांतील शेतकरी व नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. अलीकडील काळात जंगलात अन्नाचा तुटवडा भासत असल्याने हत्ती गावांकडे येण्याच्या घटना वाढत आहेत. परिणामी शेतीचे नुकसान होत असून माणूस हत्ती संघर्ष अधिक तीव्र होत चालला आहे. त्यामुळे चंदगड तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सध्या कळसगादे येथील जंगल परिसरात असलेल्या हत्तीच्या हालचालींवर वन कर्मचारी लक्ष ठेवून असले तरी हा हत्ती तातडीने पकडून किंवा सुरक्षितरित्या जंगलात परत पाठवण्यासाठी विशेष मोहीम राबवावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. हत्तीच्या हालचालींबाबत नवीन माहिती मिळताच नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात येणार असल्याचे वनविभागाने सांगितले आहे.